जास्तीत जास्त संख्येने या योजनेचा लाभ आपण लाभार्थ्यांना दिला पाहिजे. जे तुम्ही लोक आहात सगळे, जे शारीरिक असमर्थ व्हायले, ज्यांना त्रास होतो, तारखेला अर्ज संपायलेत भरायचे, आपण अर्ज घेतच राहणार आहे. फक्त तुम्हा सगळ्यांना माझी इथे विनंती आहे की बाहेर एजंटच्या हातामध्ये कागद देऊ नका आपले. विशेषतः अजून एक सांगतो तुम्हाला की बँकेच्या बाबतीमधलं कोणत्याही माणसाला ओ टी पी देऊ नका स्वतःचा. तुम्ही अलीकडे वाचला असेल पेपरमध्ये, बँकेचे पैसे तुमच्या परस्पर काढून घेतात मग असं जर झालं तर. म्हणून कोणाच्याही हातामध्ये बँकेचा जो गोपनीय नंबर येत असतो मोबाईलवर तो अजिबात देऊ नका कोणालाही. आपल्या घरचा जर कोणी असेल शहाणं तर त्याला तुम्ही द्यायचंच नाही, लक्षात ठेवा. ही एक खबरदारी घ्या. आणि आज जेवढे आलेले असतील इथं आता तहसीलला आम्ही सगळ्यांचे अर्ज भरून घेतो. घाई करू नका, गडबड करू नका, आपल्या आपल्या सोयीनुसार घ्या. दिवसभरात सगळ्यांचे घेणार आम्ही, त्याच्यामुळे इथे बसून राहा लागलं तर एक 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 झालं की येऊन हे करा. गडबड लाईन मध्ये थांबायचं नको, तुमचं वय नाहीये लाईन मध्ये थांबण्याचं. आता आमचे माणसं वाटलं तर तिथं बसून करतील, काही हरकत नाही या हॉलमध्ये. हा, इथे बसून तुमचे आम्ही हे अर्ज भरून घेतो सगळ्यांनी. आणि क्षेत्रीय स्तरावर सुद्धा तहसीलदार साहेब की गावोगाव जर असे काही लाभार्थी असतील आपल्या निदर्शनास आले तर तलाठी मंडळींनी सुद्धा या लोकांना आणलं पाहिजे. या दोन विभागाची मोठी जबाबदारी आहे, लक्षात ठेवा की वैद्यकीय विभाग यांनी वेळेत प्रमाणपत्र देणे आणि तुमच्या सामाजिक न्यायकडून आहे. जास्तीत जास्त संख्येने आपण या तालुक्यामध्ये हा लाभ देऊ. कुठेही त्याच्यामध्ये अडचण उद्भवणार नाही असं आहे. कोऑर्डिनेशन राहू द्या तहसील तुमचं सगळं वगैरे व्यवस्थित तुमची टीम.
आपण मुख्यमंत्री वयोश्री योजना याचा हा कॅम्प आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त आपल्या तालुक्यासाठी माननीय अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे सर हे नोडल ऑफिसर म्हणून या ठिकाणी आपल्या या कॅम्पसाठी विशेष उपस्थित झालेले आहे. सरांचे या ठिकाणी मी पुन्हा एकदा शब्दसुमनांनी स्वागत करते. आणि या ठिकाणी जे काही लाभार्थी इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजनेचे जे आहेत तर आम्ही ते उपस्थित ठेवलेले आहेत प्राधान्याने. आणि त्यांचे बँक बँक खात्याचा जर काही विषय असेल तर मॅक्झिमम त्यांचे खाते हे स्टेट बँक ऑफ हैदराबादमध्येच आहेत. त्याच्यामुळे त्यांना लाभ मिळण्यासाठी अडचण ऑफिसर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, ते फॉर्म भरून घेणार आहेत. या ठिकाणी जे लाभार्थी उपस्थित आहेत त्यांचे फॉर्म आजच भरण्यात येतील आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला जे काही आवश्यक चष्म्याची आवश्यकता आहे किंवा श्रवणयंत्राची आवश्यकता आहे किंवा व्हीलचेअर आहे किंवा फोल्डिंग चॉकर असेल किंवा कमोड खुर्ची किंवा इतर काही जे काही साहित्य तुमच्या मागणीप्रमाणे आणि तुमच्या शरीरासाठी आवश्यक काय आहे हे मेडिकल ऑफिसर सर्टिफाय करून देतील. चष्म्याचा नंबर असेल तर या ठिकाणी आत्ताच तुम्हाला त्या ठिकाणी कॅम्प आयोजित केलेला आहे आणि हॉस्पिटलमधनं तुम्हाला ते नंबर सुद्धा आजच काढून देण्यात येईल. अशी आम्ही व्यवस्था या कॅम्पच्या अनुषंगाने केलेली आहे.
मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या या शिबिरासाठी उपस्थित आदरणीय ॲडिशनल कलेक्टर सर, उपविभागीय अधिकारी आदरणीय सानप मॅडम, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित माझे आपण सर्व लाभार्थी, आपणा सर्वांना आज या ठिकाणी शिबिरासाठी आपण बोलवलेलं आहे. आपल्यापैकी बहुतेक लाभार्थी हे पासष्ट वर्ष पूर्ण झालेले असतील. तर आपणा सर्वांना माहीत व्हावं की एक वयोश्री योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना शासनाची आलेली आहे. याच्यामध्ये तीन हजारापर्यंतचे उपकरणं, जसे की तुम्हाला काही शारीरिक अडचण असेल, हे असेल तर त्यासाठी जसे की चष्मा असेल किंवा अपंगाला चालण्यासाठी काही चेअर किंवा वेगवेगळे जे काही आपल्याला आपल्या व्याधीसाठी लागतात असं तीन हजारापर्यंत येऊ शकणारे काही उपकरणं आपल्याला मोफत या योजनेतून मिळणार आहे. तर यासाठी हा आजचं आपलं शिबिर आहे. या ठिकाणी आपल्याला पुरे फॉर्म पण अवेलेबल केलेला आहे. आपण ह्या योजनेमध्ये बसत असाल तर इथे ते फॉर्म वगैरे भरून द्यायचे आहे. योजनेमध्ये आपलं वय पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण एखाद्या ही जी योजना आहे मेडिकल ह्याची ॲडची म्हणजे काही मदतीची, गेल्या लगतच्या तीन महिन्यापर्यंत कुठला योजनेचा लाभ घेतलेला नसला पाहिजे आणि आपण रहिवासी असले पाहिजे महाराष्ट्राचे. बाकी दुसऱ्या एखाद्या योजनेत तुम्ही जरी असले तरी चालतं. जसं संजय गांधीमध्ये आपल्या संजय गांधी विभागाच्या योजनेमध्ये श्रावण बाळमध्ये पासष्ट वर्षाच्या वरचे जे लाभार्थी आहेत ते याच्यामध्ये पात्र ठरतात.